भारतीय जनता पार्टी कल्याण प्रभाग क्रमांक 1चे कल्याण शहर सरचिटणीस मान्यश्री संजय शिवराम कारभारी साहेब यांच्या सहयोगाने आरोग्य नेत्र तपासणी व मतदान नोंदणी शिबिर तसेच मोफत स्त्री पुरुष आरोग्य तपासणी व ब्लड प्रेशर तपासणी दिनांक 27 जुलै 2025 रोजी हिराजी पाटील शाळा क्रमांक 13, सापडगाव, गावदेवी मंदिर, कल्याण पश्चिम येथे संपन्न झाले. या शिबिराचा महिला व पुरुष मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेतले. या शिबिरात उपस्थित असलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थ मंडळीचे मान्यश्री संजय शिवराम कारभारी साहेबांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मान्यवरांनी त्यांचे आभारही मानले. तसेच या शिबिराचे आयोजक मान्यश्री संजय शिवराम कारभारी साहेब, कल्याण शहर सरचिटणीस सौ सुचित्रा संजय कारभारी मॅडम व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असे म्हणणारे आपले महाराष्ट्राचे लाडके आणि जिद्दी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळ्या शहरांमध्ये आरोग्य शिबिरे आयोजित करत आहेत आणि त्यांचे जिद्दी कार्यकारी, सत्य कार्यकारी जे आहेत श्री संजय कारभारी साहेब, हे वेगवेगळ्या विभागामध्ये आरोग्याचे शिबिरं आयोजित करत आहेत आणि खूप सारा भरघोस संख्येने लोक येत आहेत. साधारण आजही 200 ते 250 लोकांनी इथे व्हिजिट दिलीत आणि भरपूर लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. याच्यामध्ये आपण मोफत नेत्र तपासणी अनिल I care hospitals याच्या माध्यमातून आपण मोफत नेत्र तपासणी करत आहेत. सोबत उमादेवी सीताराम बैरागी हॉस्पिटल्स याच्यामध्ये आपण महिलांसाठी जे आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य तपासणी करत आहेत. त्याच्यामध्ये महिलांसाठी जे काही बऱ्याचशा जे प्रॉब्लेम्स आहेत, या प्रॉब्लेम्सवरती जे सोल्युशन्स आहेत या उमादेवी हॉस्पिटल्समध्ये आहेत. तर आपण काय करतो याची की मोफत तपासणी करतोय, फ्री सोनोग्राफी देतोय, USG pelvis म्हणून डॉक्टर सीताराम बैरागी. आता जस्ट यांचं 25 तारखेला वर्ल्ड IVF डेच्या दिवशी, वर्ल्ड IVF डेच्या दिवशी झी 24 तासवरती त्यांचं एक सुंदर प्रोग्राम झाला. त्याच्याबद्दलची पण माहिती त्यांनी तिथे दिलीत आणि कारभारी साहेब अजूनही खूप कार्यक्रम करत आहेत. तर मला असं वाटतं, म्हणजे मी देवेंद्र साहेबांना मी विनंती करतो की तुम्ही वरच्या लेवलला हँडल करा, आम्ही खालच्या लेवलला इथे हँडल करू आणि यातलाच आम्हाला साथ देत आहेत किंवा आपल्या सगळ्यांना आपण साथ देत आहेत श्री संजय कारभारी साहेब. तर संजय कारभारी साहेबांना त्यांच्या कार्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद साहेब.
नमस्कार, नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 1 सापर्डे गाव इथे श्रीयुत संजय कारभारी, सौ सुचित्रा कारभारी, तसंच शालिक कारभारी आणि सॉरी, शालिक भोईर आणि मिस्टर भंडारी यांच्या अनुषंगाने आपण इथे नेत्र तपासणी शिबिर तसेच आरोग्य शिबिर महिलांसाठी आयोजित केलं आहे आणि याबरोबर आमचं सहकार्य अनिल आय हॉस्पिटलतर्फे सुद्धा त्यांना लाभलं. मी आज महत्त्वाचं असं नोंदणी करेन की ग्रामीण विभागासाठी खरं तर हे असे छोटे मोठे आरोग्य शिबिर यांनी उपलब्ध करायलाच पाहिजे, कारण की शहरामध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण ग्रामीण भागामध्ये तसं कुठलंच आपण म्हणतो कार्यक्रम म्हणा किंवा एखादं शिबिर म्हणा, हे आयोजित होत नाही. आणि त्याच्यासाठी या सगळ्या प्रभागातील पदाधिकाऱ्यांनी जो सहभाग घेतला, जो उत्स्फूर्त सहभाग दाखवला, त्यासाठी गावकऱ्यांनी सुद्धा तेवढ्याच चांगल्या प्रकारे त्यांना प्रतिसाद दिला. मी त्यांना यापुढे असंही विनंती करेन की असे बरेचसे आरोग्य तपासणी शिबिर त्यांनी यापुढे चालू ठेवावे, जेणेकरून त्याचा गावकऱ्यांना लाभ घेता येईल आणि त्यांच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीतर्फे कल्याण शहर सरचिटणीस संजय कारभारींनी शिबिर ठेवलंय प्रभाग क्रमांक 1 मध्ये, आरोग्य, नेत्र आणि तपासणी आणि मतदान. तर सगळ्या बऱ्याचशा लोकांनी येऊन त्यांचा लाभ घेतला आहे आणि बऱ्याचशा लोकांना त्याचा फायदा घेता आलाय आणि असंच कार्य पुढे संजय कारभारींनी करत राहावं, आमची तशी इच्छा आणि साठी त्यांना शुभेच्छा.